सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. नवरात्रीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि ह्या नवरात्रीमध्ये तुमच्यावर होणारा अन्याय किंवा तुम्हाला कुठल्याही गोष्टींचं टेन्शन असेल किंवा तुमच्यावर कुठलेही वाईट दिवस चालू असतील तर आई जगदंबा हे सगळे संकट तुमचे आणि माझे दूर करून घेऊन जावं आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होत ही मी आई दुर्गा मातेच्या चरणी दंडवत प्रणाम करते आणि तिला साकडं घालते. तर नवरात्राला सुरुवात झालेली आहे आणि ज्या दिवशी पितृपक्ष संपतो त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्या घटस्थापनेला सुरुवात होत असते आणि असाच आजचा माझा पहिला दिवस आहे. बघा, नवरात्र सुरू झाली की बाहेरचं जे वातावरण असतं एवढं उल्हासित वातावरण होऊन जातं ना, आणि दिवस तर एवढे भारी वाटायला लागून जातात. थोडंसं जरी ऊन पडलं तरी जे वातावरण असतं किंवा जी हवा असते, एक हवेचा जरी झुडूक आला ना तरीसुद्धा एवढं भारी वाटायला लागून जातं आणि पहिले जुने दिवस आठवायला लागतात आणि परत नवीन दिवसांची सुरुवात करायची असते. म्हणून आता हे नवीन दिवस कसे असतील किंवा काय असतील ह्या सगळ्या गोष्टींची आपण आतुरतेने वाट बघत असतो. आणि छानपैकी मी पण आज सगळे देव उजळून घेतले, कारण नऊ दिवसामध्ये आपल्याला देवांना उजळायचं नसतं किंवा देवांना कुठलीही हातबोट लागू नये किंवा देवांचं काही नुकसान होऊ नये याची काळजी घ्यायची असते. म्हणून मग नऊ दिवस म्हणजे जास्तच होणार होते आणि आठ दिवसापूर्वी देवपूजा म्हणजे देव घासले होते, देव उजाडले होते, परंतु परत अजून नऊ दिवस भेटणार नाही म्हणून मग आज छान असे देव उजाळून घेतले. आणि जेव्हा देव उजाळत असते देवांना छानपैकी पितांबरी असो किंवा कोलगेट पावडर असो, कशाने पण आपण जर देव घासले ना तर एवढं छान अजून रूप दिसायला लागतं, त्यांच्यामध्ये जे फीचर्स असतात ते अजून स्पष्ट दिसायला लागतात. फक्त एवढं असतं की देवपूजा आपण करतो किंवा देव घासतो, देवांना उजळत असतो तेव्हा खूप छान व्यवस्थित अशी काळजी घ्यावी लागते. कारण की बऱ्याचशा मी एक परवाच्या दिवशी एका यूट्यूबर लेडीजचा व्हिडिओ बघितला, मी आता नाव सांगणार नाही, तर मला एवढं विशेष वाटलं. आणि मी पण माझ्या घरामधली एक लेडीज आहे, खूप जवळच्या आहेत त्या, पण ह्या अशा लोकांना आपण सांगू शकत नाही कारण की त्या ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात, त्याच्यामुळे त्यांना न सांगितलेल्या ह्या गोष्टी बरी अस बऱ्या असतात. तर ज्यावेळेस आपण देव घासत असतो तर त्यावेळेस देव घासताना आपण जे देव डायरेक्ट बेसिंगच्या पाण्यामध्ये धुत असतो तर बेसिंगच्या पाण्यामध्ये जर ते न देव धुतले आणि डायरेक्ट ते बेसिंगचं पाणी हे खाली गटारीमध्ये किंवा खराब अशा नालीमध्ये ते पाणी जात असतं आणि तिथं सगळंच पाणी मिक्स होत असतं. मग ते टॉयलेटचं असो, कशाचंही वॉशरूमचं पाणी असो, घाण पाणी असो, ते पूर्ण पाणी खाली जात असतं. आणि आपले जे एवढे देव आहेत, आपल्या देवांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या देवांच्या मूर्त्या डायरेक्ट बेसिंगखाली धुणं हे म्हणजे खूप चुकीचं आहे. तर त्याच्यामुळे जे काही रे रूल्स आणि रेग्युलेशन असतात ते फॉलो करावे लागतात. आणि देव घासत असताना देवांना कुठेही धक्का लागू नये, देव हातातनं खाली पडू नये, ह्या बारीक बारीक गोष्टी हळूवारपणे कराव्या लागतात. आणि मी तर सांगते, मला देव ज्या दिवशी मी देव घासणार असते, देवांना स्वच्छ उजाडणार असते, त्या दिवशी मला मिनिमम दोन ते सव्वा दोन तास कुठे जात नाही. आणि ज्या दिवशी मी देव घासते त्या दिवशी तर खूप जास्त टाईम होऊन जातो, कारण हळूहळू सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. जे काही पाणी उरलेलं आहे ते तीन भांड्यांमध्ये पाणी घ्यावं लागतं. पहिलं पाणी घाण असतं, दुसरं पाणी साबण लावून परत देव स्वच्छ करायचे असतात, ते दुसऱ्या पाण्याने क्लीन करते. आणि तिसरं पाणी असतं ते अजून जास्त क्लीन असतं. अशा तीन भांड्यांमध्ये, मोठमोठ्या तीन भांड्यांमध्ये, पातेले असो किंवा जे आपले काहीतरी मोठं भांडं असतं त्या भांड्यांमध्ये, तीन भांड्यांमध्ये पाणी घेतलं की देवांना छानपैकी स्वच्छ केलं की मग ते पाणी आपल्या झाडांना टाकावं, तुळशीला सोडून, किंवा झाडांना जर झाडं जर नसतील तर खाली कुठेतरी अशा एका कोपऱ्यामध्ये जाऊन ते पाणी टाकावं की त्याच्यावर कोणाचा पाय पडणार नाही. अशा बारीक बारीक गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. आणि जो काही आपण देवांना साबण यूज करत असतो भांडे घासायचा, तर तो साबणसुद्धा आपलं जर आपण घरामध्ये नॉनव्हेज खात असतो तर नॉनव्हेज घासलेल्या भांड्यांचा तो साबण यूज केलेला नको पाहिजे, वेगळा असा साबण पाहिजे देवांचा. अशा बारीक बारीक गोष्टी उपयोग म्हणजे त्याचा वापर केला पाहिजे किंवा लक्षात ठेवल्या पाहिजेत. सकाळी सकाळी माझं पण असंच घरातली साफसफाई वगैरे झाली तर मी नेहमी म्हणत असते की सत्यनारायण असो किंवा महालक्ष्मीचे डिसेंबर महिन्यामध्ये जे मार्गशीर्षचे गुरुवार असतात किंवा घरामध्ये कुठलाही पाट मांडायचा असतो तर मला ही नेहमी सवय आहे की पाट घर पुसून किंवा तेवढी जागा साफ करून डायरेक्ट पाट मांडायला ते मनाला योग्य वाटत नाही. त्याच्यामुळे घरातला आजूबाजूचा पूर्ण कोपरा हा स्वच्छ राहायला पाहिजे. पहिल्या दिवशी ज्या दिवशी सर्वपित्री अमावस्या होती त्या दिवशी मी घरातलं वरवर सिलिंगचं किंवा डोअरचं वगैरे आजूबाजूचं सगळं जाळं जे होतं ते बारीक बारीक होतं, जसं आलं नव्हतं, पण मी एक झाडू त्याला फिरवून घेतला आणि पहिल्याच दिवशी अमावस्येच्या दिवशी पूर्ण हॉलचं जाळं वगैरे काढून घेतलं होतं. बाहेरचा पण मेन डोअर आहे तो पण क्लीन करून घेतला होता ओल्या कपड्याने वगैरे. आणि घरातलं पण सगळं क्लीन केलं, बेडरूम, हॉल, किचन पूर्ण क्लीन पाहिजे तरच कितीही उशीर झाला, कारण पूर्ण दिवस हा पूर्ण दिवसाचा मुहूर्त, मग तो गणपती बाप्पा असो किंवा नवरात्र असो, घटस्थापना, आता घटस्थापना असो किंवा नवरात्र असो, सॉरी गणपती बाप्पा असो, तर पूर्ण दिवस हा शुभ असतो. त्याच्यामुळे दुपारीच करायला पाहिजे, सकाळी सकाळीच करून घ्यायला पाहिजे किंवा रात्री संध्याकाळी नाही करायला पाहिजे. तर माझं तसं काही नसतं. मी खूप असं नेहमी सांगते की खूप लोड घेऊन मी ह्याच टायमाला हे व्हायला पाहिजे असं मी करत नाही. दिवसभर हा शुभ असतो म्हणून मग मी माझ्या वेळेप्रमाणे करते. तर अशाच पद्धतीने घरातली सगळी साफसफाई झाली आणि मग मी दिवा अखंड दिवा लावला. आणि माझं काय असतं, मी असं घट वगैरे बसवत नाही, जे की खूप जणांकडे घट बसतात मातीमध्ये वगैरे गहू वगैरे पेरून जो प्रॉपर घट असतो तो घट बसवला जातो, परंतु माझं तसं नसतं. मी फक्त माझ्या मनाला मनशांती लागायला पाहिजे म्हणून मग काय म्हणतात ना त्याला, कळस मांडत असते आणि अखंड दिवा लावत असते. तर कळस मांडायला किंवा अखंड दिवा लावायला अशी एक जागा पाहिजे असते की ती नऊ दिवस त्याच जागेवर असतं आणि त्याला कोणाचाही पाय लागता कामा नये किंवा मग दिवा अशा ठिकाणी कोपऱ्यात लावावा लागतो की तो दिवा भिजायला पण नको पाहिजे. म्हणून मग मला अशी कुठली अशी वेगळी स्पेस राहत नाही. तर मग हा जो माझ्याकडे फोटो आहे हा फोटो मी दाखवते. हा दुर्गा मातेचा फोटो आहे. हा फोटो मी घेतलेला आहे मागच्या वर्षी आणि ही माझी चामुंडा माता कुलस्वामिनी तिचा फोटो आहे. तर ह्या दोघांचे फोटो मी इथं मांडून घेतले पाटावर. कळसमध्ये एक रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकली, हळद कुंकू अक्षदा टाकल्या. नेहमीप्रमाणे आपण जो कळस मांडत असतो तसाच कळस मांडून घेतला. आणि देवी मातेचा फोटो ठेवण्याचं कारण एक असतं की ती आपली कुलस्वामिनी असते आणि नऊ दिवस जर आपण तिला देवघरामध्ये ठेवलं तर नऊ दिवस, आता मी तुम्हाला एक सांगते, महत्त्वाचं बोलायचं राहिलं तर काही जणांचे असे रूल्स आहेत, काही जणांचे असे नियम आहेत की नऊ दिवस देवांना आंघोळ करायची नाही, नऊ दिवस देव्हाऱ्यातल्या देवांना हात लावायचं नाही. परंतु मला हे कळत नाही, दिवस असतात ते कोणाचे, आपले देवी मातेचे दिवस असतात ते. देवी मातेला असं म्हणतात की देवी माता ही निद्रावस्थेमध्ये गेलेली असते आणि ती निद्रावस्थेमध्ये असते म्हणून त्याच्यामुळे तिला कुठेही धक्का लागायचा नाही किंवा तिला कुठेही काय म्हणतात ना डिस्टर्ब करायचं नाही, तर ते तिचे दिवस असतात. तर मग आपल्या घरातल्या सगळ्या देवांचा त्याच्याशी काय संबंध असतो, म्हणजे हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न मी एका मोठ्या जो काय म्हणतात ना याज्ञिकी किंवा मग कोणीतरी एक ज्योतिषशास्त्र असतात, ब्राह्मण असतात लाईक, तर त्यांच्या तोंडून मी हे ऐकलेलं आहे की नऊ दिवसाच्या देव नवरात्राचा आणि घरातल्या देवांचा कुठल्याही प्रकारचा संबंध राहत नाही. तुम्ही नऊ दिवसामध्ये तुमच्या घरच्या देवांना बिना आंघोळ पाणीचं ठेवूच कसं काय शकतात. तर तो विषय मी पुढे सांगते. तर मला काय म्हणतात ना नवरात्रामध्ये दिवा प्रज्वलित करण्यासाठी अखंड दिवासाठी बारा वर्षापासून मला व्यवस्थित असा दिव्याचं माझं हे बसायचंच नाही. म्हणजे दिवा लावायची, मोठे मोठे दिवे पण होते माझ्याकडे पितळीचे वगैरे, तर व्यवस्थित तो नऊ दिवसपर्यंत दिवा टिकायचा नाही. आणि नऊ बारा म्हणजे बारा वर्षापासून मी नऊ दिवस अशी नाराज राहायची की व्यवस्थित दिवा चालत नाही, खूप लवकर गुल येतो किंवा दिवा भिजून जातो. तर मागच्या वर्षी मी दगडाचा मोठा दिवा असतो तो दिवा घेतला होता, माझ्या मोठ्या बहिणीने घेतला, मग मी तिचं बघून तिचा घेतला, माझ्यासाठी घेतला मी तिचं बघून. तर तो दिवा पण मला मागच्या वर्षी व्यवस्थित असा आवडला नाही, कारण त्याला माहिती नाही मला तिचं तसं होत नाही, परंतु माझा खूप लवकर गुल यायचा आणि दिवा पण विझून जायचा, पुढे वात राहायची त्याच्यामुळे. मग मी काही महिन्यांपूर्वी चांदीचं सगळं कलेक्शन करायचं आहे, त्याच्यामुळे मग मी म्हटलं दुसरा दिवा घेण्यापेक्षा मग मी काही महिन्यांपूर्वी चांदीला थोडा भाव कमी होता तेव्हा, तर तेव्हा हा दिवा स्पेशली मी नवरात्रासाठी घेतला होता. आणि हा काच सकाळी देवपूजा झाली, देव वगैरे घासले आणि जशा अवतारामध्ये होती तशाच अवतारात मी गेली दुकानावर आणि तिथून हा काच आणला त्याच्यावर झाकण्यासाठी. तर हा दिवा आता मी लावते. ह्या वर्षी तरी हा फर्स्ट टाईम हा दिवा लावते. स्पेशली नवरात्रासाठी घेतला होता. आता याचा रिझल्ट मी तुम्हाला दोन तीन दिवसानंतर सांगेल की याचा रिझल्ट कसा आहे, काय आहे असं म्हणून. परंतु मला तरी वाटतं की दिवा हा छान पेटणार आहे असं म्हणून किंवा छान राहणार आहे असं म्हणून. तर देवी मातेला पण सांगितलं की प्रत्येक वर्षाला वात विझून जायची. आता बघा, वात विझून जाते हे खूप मोठं टेन्शन घेण्यासारखं काम नाही. जर वात तिची तिची हवेने किंवा नॅचरल विझली, जर आपण तिची काळजी घेतली आणि तरी पण ती वात जर विझून गेली तर काही एवढं टेन्शन घ्यायचं काम राहत नाही. तसं बघायला गेलं तर तो अखंड दिवा म्हटला जातो, परंतु ती हवा येणारी गोष्ट आहे किंवा मग दिवा विझणारा आहे तर ती गोष्ट आपल्या हातात नसते, म्हणून त्याच्यामुळे एवढं टेन्शन घ्यायचं नाही. आणि सगळ्यात एक महत्त्वाची गोष्ट, ज्यावेळेस तुम्ही वातवर जो गूल आलेला असतो, वात जी जाड झालेली असते आणि तिला तो गूल तयार झाला असतो, तर गूल जर तुम्हाला बाजूला काढायचा असला तर त्यावेळेस एक काम करायचं, छोटा एक दिवा घ्यायचा, त्या दिव्यात तेल लावून तो दिवा प्रज्वलित करून घ्यायचा, तो दिवा पाटासमोर आपल्यासमोरच ठेवून घ्यायचा आणि मग तेव्हा ह्या दिव्याची गूल काढायची. म्हणजे हा जर दिवा आपल्या हातून विझला अनावधानाने तर तो दुसरा दिवा चालू असतो. प्रत्येक वेळेस मी असं करत असते. गूल जेव्हा मला काढायचा असतो ना तेव्हा ऑलरेडी माझ्या देव्हाऱ्यातला दिवा हा कंटिन्यू चालू असतो. त्याच्यामुळे मग मी बोलताना मातेला एक बोलून घेते की प्रत्येक वर्षाला की दुर्गा माता किंवा आयंबे, जर माझ्याकडनं जर हा दिवा विझला तर माझा दुसरा दिवा एक चालू आहे असं म्हणून, कारण आपली छोटीशी का हाक असे ना पण ती तिच्यापर्यंत पोचत असते. तर असो, अशी मी छानपैकी साध्या पद्धतीने पूजा मांडणी करून घेतली आणि मातेला जो हा मुकुट लावला आहे ना, हा मुकुट तो एवढा भारी दिसतोय ना, इतका सुंदर मुकुट दिसतोय. तर अशा पद्धतीने मी मांडणी करून घेतली. देवीचा मुकुट लावल्यानंतर एवढी छान शोभा आली पाटाला. आणि तुम्हाला सांगते मी, आजूबाजूचा एरिया असो किंवा हॉल असो, एवढा पॉझिटिव्ह वाटत होता ना, म्हणजे असं वाटत होतं की त्या देवी मातेच्या चेहऱ्यासमोरून किंवा मुकुटसमोरून नजर हटवावीच नाही, एवढं छान वाटत होतं. आता पाट मांडताना झालं काय, मातेचा फोटो, चामुंडा मातेचा फोटो म्हणजे माझी कुलस्वामिनी किंवा मग जी आपली शेरोवाली माता, दुर्गा माताचा फोटो, यांचं व्यवस्थित जमत नव्हतं, कारण की आपल्याला नऊ दिवस पाट व्यवस्थित ठेवायचा आहे आणि दिव्यामध्ये तेल टाकताना दिवासुद्धा तेल टाकताना विझायला नको पाहिजे किंवा मग दोघी फोटो पडायला नको पाहिजे, कारण माता असं म्हणतात की ह्या नऊ दिवसामध्ये निद्रास्त अवस्थेमध्ये गेलेली असते. तर त्याच्यामुळे हा एक पण रूल आहे की जो तुम्हाला माहिती नसेल, मे बी माहिती असेल तर नक्कीच मला सांगा किंवा नसेल माहिती तर ह्या दिवसांमध्ये जेव्हा आपण मातेची आरती करत असतो दोघी टाईम, त्यावेळेस घंटी वाजवायला चालत नाही, कुठल्याही प्रकारची घंटी वाजवायची नाही, घरामध्ये घंटीचा वापर करायचाच नसतो. आणि आता मी पण नऊ दिवस घंटीचा वापर करत नाही. कुठलीही देवघरातली आरती करताना असो किंवा मग दुर्गा मातेची आरती करताना असो, घंटी वाजवायची नाही. तर पाट मांडणी करून रांगोळी वगैरे काढून घेतली आणि देवीला साखरेचा प्रसाद देऊन दिला. फ्रूट्स होते, मला आठवण नाही, साखरेचा प्रसाद दिल्यानंतर मग आठवण आली की सगळ्या प्रकारचे फ्रूट्स होते, तर तो द्यायला पाहिजे होता, परंतु it's okay. तर आता मी वाचणार काय?
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
तर ह्या नऊ दिवसामध्ये असं काही मी ठरवलेलं नसतं.
सिद्ध कुंजिका कुंजिका स्तोत्रम श्रुवाच.
जसा मला वेळ भेटतो तसं मी सिद्ध कुंजिका स्तोत्रम अकरा वेळेस वाचते किंवा मग आपला जो दुर्गा मातेचा जो म पाठ असतो तर तो पाठ मी करत असते.
ओम शृणु देवी.
आणि त्यानंतर मग जे काही मंत्र असतील किंवा जे काही असेल सगळ्या सेवा, जसा मला वेळ मिळाला तसा वेळ मी काढत असते. आणि त्यातल्या त्यात कुलस्वामिनीचा किंवा नवार्णव मंत्र असतो, ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, तर श्रीयंत्रावर तो मी कुंकुमार्चन करत असते. दुसऱ्या काहीही नाही सेवा झाल्या तरी चालतील, परंतु कुंकुमार्चन एकदा तरी मी एक माळ जप करत असते. तर अशा काही साध्यासुध्या, खूप मोठ्या नाही, परंतु स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही, परंतु त्या अशा सेवा करत असते. कधीकधी एक पाठ हा होऊन जातो दुर्गापाठ सप्तशतीचा, तर कधीकधी मग असं पण असतं कोणाकोणाचं की तीन दिवसामध्ये पूर्ण एक पाठ संपवायचा, किंवा मग एक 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 अध्याय वाचून एक पूर्ण पाठ नऊ दिवस करायचा, किंवा दोन दोन अध्याय वाचून चौदा अध्याय आहेत तर दोन दोन अध्याय वाचून नऊ दिवसामध्ये करायचं किंवा सात दिवसामध्ये करायचं, असं प्रत्येकाचं असतं.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
नवरात्रीचे मुख्य महत्त्व हे दैवी स्त्रीशक्तीचा आदर करणे किंवा वाईटावर चांगल्याच्या विजयाचे स्मरण करणे हेच असते.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
तर हा सण देवी दुर्गाच्या नऊ रूपांची किंवा नवदुर्गांचा पूजा करण्याचा हा दिव हे दिवस असतात, जो महिषासूर राक्षसाचा वध करून नकारात्मक शक्तीचा नाश करतो. या उत्सवादरम्यान भक्तगण शक्ती, आरोग्य आणि समृद्धीसाठी देवीकडे प्रार्थना केली जाते. तर दैवी स्त्रीत्वाचा सन्मानसुद्धा या दिवसांमध्ये केला जातो. नवरात्री हा सण स्त्री शक्तीच्या विविध रूपांचा उत्सव आहे आणि तिच्या सामर्थ्याचा व तिच्यातील सकारात्मक गुणांचा आदर करण्यासाठी हा सण साजरा केला जातो किंवा वाईटावर चांगल्याचा विजय मिळणा मिळवण्यासाठी. तर ज्यात देवी दुर्गाने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध करून वाईट शक्तींवर चांगल्याचा विजय मिळवला होता. या नऊ दिवसांमध्ये देवी दुर्गेच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. प्रत्येक रूपाचे स्वतःचे असे महत्त्व आहे आणि गुणधर्म आहेत. तर नवरात्री हा शक्तीची आराधना करण्याचा काळ आहे. या काळात भक्त देवीच्या आशीर्वादासाठी विशेषतः शक्ती, आरोग्य आणि समृद्धीसाठी प्रार्थना करतात. हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे जो संपूर्ण भारतात विविध रूपात साजरा केला जातो.
देवी दुर्गणधारी संसारी अनाथनाथे आहे करुणा विस्तारी.
तर थोडक्यात काय असतं की नवरात्र हा केवळ एक सण नसून तो दैवी शक्तीचे प्रतीक, वाईट शक्तींवर चांगल्या विजयाचा साजरा करणारा एक महत्त्वाचा धार्मिक व सांस्कृतिक उत्सव असतो.
वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो वाका संकटी निवारी. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी. उदय हारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद करिता पडलो प्रवाही. ते तू भक्ता
ह्या नऊ दिवसांमध्ये उपवास करणं म्हणजेच अन्नपाण्याचा उपवास करणं हेच नसतं, तर ह्या नऊ दिवसांमध्ये दुसऱ्यांविषयी वाईट विचार करणं, दुसऱ्यांविषयी क्रोध तयार करणं मनामध्ये किंवा वाईट बोलणं, अपशब्द बोलणं, दुसऱ्यांविषयी शिवीगाळ करणं, अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या की आपल्या मनावर आणि तोंडावर कंट्रोल करायचा असतो. तर ह्या दिवसांमध्ये ह्या साऱ्या गोष्टींचा आपण त्याग करू शकतो. फक्त अन्न पाण्याचाच नाही करू शकत, तर आपल्याकडनं उपवास केला जात नसेल तर या नऊ दिवसामध्ये अशी शपथ घ्यायची की मी कधीच को ह्या नऊ दिवसामध्ये कोणाविषयी वाईट बोलणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा.